शहरात अनेक ठिकाणी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना श्रद्धांजली वाहण्यात आले. चौकाचौकात बॅनर उभा करण्यात आलेत. या दुर्दैवी घटनेमुळे हॉटेल्स, कार्यालय, शाळा, विविध संस्थांमध्येही हळहळ व्यक्त होत होती. अपघातस्थळी पडलेली कागदपत्रे, social मीडियावरील स्टेटस, दादांचे छायाचित्र आणि भावनिक शब्दांमधून आदरांजली वाहिली. या घटनेचा शहरभर शोकभावना या उमटताना दिसून आल्यात. social मीडियावरती अजितदादांच्या निधनाबाबत शोक व्यक्त करणाऱ्या भावनिक पोस्ट आणि स्टेटस मोठ्या प्रमाणामध्ये शेअर होत होत्या. कामाचा माणूस, धडाडीचा नेता, शब्द थांबले, प्रभाव थांबला नाही, महाराष्ट्राचे दादा हरपले, एकच वादा अजितदादा अशा शब्दात नागरिकांनी आदरांजली वाहिली. नवी पेठ, रंगभवन, ShivSena कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज चौक आदी ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणारे बॅनर लावण्यात आलेत. ख्रिश्चन समाज, आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक अनंत चंदनशिवे, टिळक चौक मित्रपरिवार, नगरसेवक अमोल शिंदे, तौफिक पैलवान, ताज ग्रुप यांच्या विविध संघटनांनी बॅनरद्वारे आदरांजली व्यक्त केली. या घटनेमुळे शहरभर ती शोककळा पसरली असून सर्वसामान्यांपासून विविध क्षेत्रांमधील व्यक्तींनी तीव्र दुःख व्यक्त केले. संपूर्ण राज्याचा अभ्यास असणारा नेता, राजकीय कारकिर्दीमध्ये 6 वेळा अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारली. मात्र महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याचा विकास प्रश्न याची जाण असणारा आणि प्रशासनाकडून लोकधोरणे राबवून घेणारा नेता राजकारणामध्ये एकमेव होता. या कालावधीमध्ये झालेला मुख्यमंत्र्यांच्या बरोबरीने त्यांचा अभ्यास होता, त्यामुळे त्यांनी एकदा मुख्यमंत्रीपदाची संधी त्यांना मिळायला पाहिजे होती, ही खंत नागरिकांनी व्यक्त केली.